Guys, welcome to new blog. तर आज आपल्या फार्मवर आहे जेवणाचं नियोजन. तर जेवणामध्ये आहे मटण आणि भात. मटण घेतले धुवून आणि मटण शिजवायला टोपाला बूट घेतलं. एका साईडला कांदा कापायला घेतला. कांदा तर आपल्या भाईने प्रोफेशनल पद्धतीने कटिंग चालू केलेली. कांदा कट करून झाला. त्यानंतर मटण मॅरिनेशन करायला मसाले वगैरे टाकून घेतले. एका साईडला मॅरिनेशन होत होतं, तो परत इकडे चुलीवर पातेलं ठेवून तेल गरम करत ठेवलं. त्याच्यामध्ये खडा मसाला वगैरे टाकून घेतला. तर बाजूला एक दुसऱ्या चुलीवर राईस बनवण्यासाठी पाणी गरम करायचं काम चालू होतं. तर ते खडा मसाला वगैरे टाकून घेतलेला आहे मटण बनवण्यासाठी. तर हे दोघं पण कुक आमचे लॉकडाऊनमध्ये कुक झालेले आहेत. तर आता आम्हाला कुठेतरी त्याचा फायदा होत आहे. तो वाटण टाकलं. वाटण वगैरे सगळं प्रॉपर मिक्सिंग केलं. त्याच्यानंतर मसाला टाकला. मसालासुद्धा प्रॉपर मिक्स केला. नंतर आता मटण घेतलेलं आहे टाकायला. मटणसुद्धा टाकलं, प्रॉपर मिक्सिंग केलं. आणि वरतून झाकण ठेवलं आणि पाणी टाकलं. तसेच बाजूला राईस बनवण्यासाठी पाणी गरम करत ठेवला होता, पण पाणी थोडं जास्त झाला म्हणून पाणी बाजूला काढून घेतला आणि राईस टाकला. तरीसुद्धा पाणी जास्त झालं म्हणून पुन्हा एकदा पाणी काढला. इकडे मटण टेस्टिंग चालू होती. एका साईडला आपलं खत सोडायचं प्लॉटला पण काम चालू होतं. इकडे आता मटण शिजत आलेलं होतं म्हणून बटाटी कट करून टाकली. बटाटी कट करून टाकली आणि परत शिजवण्यासाठी ठेवलं. तर आता इथे राईससुद्धा आपलं होत आलेलं आहे. राईस झालं आणि आता मोठा असा टास्क होता म्हणजे पेज काढण्याची. जुगाड पद्धतीने पेज काढण्याचं काम चालू केलं. इकडे आपलं मटणसुद्धा आता शिजून होत आहे. रस्सा जाडा करण्यासाठी खोबरं टाकलं आणि मीठसुद्धा टाकलं.
तर अशा पद्धतीने आता आपलं मटण शिजून झालेलं आहे. मटण शिजून झालं आणि आता पंगत घेतला आहे वाढायला. तर हे असं मटण अशा पद्धतीने आपलं आता प्लेट्स घेतल्यात. त्या अगदी प्लेट्सवर आता वाढायचं काम चालू केलेलं आहे. राईससुद्धा एकदम छान पद्धतीने शिजलं होतं आणि मटणसुद्धा एकदम खूप छान पद्धतीने शिजलं होतं. आता वाढायचं काम चालू आहे. कोण राईस वाढते तर कोण मटण वाढते. तर खूप छान मजा असते अशी फार्मवर जेवण करून जेवण्यामध्ये. एक वेगळा अनुभव असतो आणि एक वेगळी मजा असते. आणि अशा जेवणाला एक वेगळीच चव असते. तर मटणसुद्धा खूप छान शिजलं होतं. लिंबू वगैरे मारून घेतलं आणि जेवायला सुरुवात केली. टेस्टला पण एकदम खूप छान झालं होतं. Thank you.